अमेरिकेतून एक कुत्रं भारतात आलं आणि भारतातील मोकळं ढाकळं वातावरण अनुभवत ते इथल्या कुत्र्यांना म्हणालं, तुमचा भारत देश किती छान आहे. बाकीचे कुत्रे थक्क झाले. त्यांना आश्चर्य वाटलं की लोक अमेरिकेत जाण्याचं स्वप्न पाहतात आणि हा अमेरिकेतून भारतात येऊन भारताचं कौतुक करतोय. तेव्हा त्याचं पुढचं वाक्य सर्वांना चकित करून गेलं. भारताची खरी मजा काय आहे माहिती आहे? इथे कुठेही उभं राहून तंगडी वर करून शू करता येतं. अमेरिकेत असा मोकळेपणा नाही. ही गोष्ट जरी विनोदी वाटली तरी तिच्यात एक मोठा अर्थ दडलेला आहे. स्वातंत्र्य, सोय आणि स्वैराचार यातील फरक. आणि नेमकं हेच चित्र आजच्या भारतीय राजकारणामध्ये दिसत आहे. निवडणुका जवळ येऊ लागल्या की नेत्यांच्या अचानक जागलेल्या समाजप्रेमाचा, काम करण्याच्या शपथांचा आणि देशबांधवांच्या सेवेसाठी पेटलेल्या भावनेचा महापूर उसळतो. देशाचं भलं माझ्याशिवाय कोण करणार, हा सूर प्रत्येक नेत्याच्या भाषणातून जोरात ऐकू येऊ लागतो. कालपर्यंत ज्याच्यावर टीका करत होते, ज्याला भ्रष्ट, निकृष्ट, कामचुकार म्हणत होते, त्याच पक्षात आज मोठ्या आत्मविश्वासाने प्रवेश केला जातो. तिकीट नाही मिळालं की जसं रुसलेली मुलं घर सोडावीत तसं नेते पक्ष सोडतात. काहींची तर एवढी पक्ष फिरस्ती होते की त्यांची राजकीय यात्रा युरोप टूर पॅकेजसारखी वाटते. निवडणुकीच्या महिन्यात ही कोलाहलाची लाट प्रचंड उसळते आणि देशभरात गोंधळ निर्माण करते. या सर्व राजकीय नाटकामध्ये सर्वात अधिक गोंधळलेले असतात कार्यकर्ते आणि मतदार. नेत्यांचे विचार, भूमिका, तत्वज्ञान, भाषणं सगळे एका रात्रीत एकशे ऐंशी अंशांनी बदलतं. कार्यकर्त्यांच्या रोजच्या दिनचर्येची सुरुवातही एका प्रश्नाने होते, आज साहेब कोणत्या पक्षात आहेत? कारण राजकारण आता तत्वज्ञानावर आधारित नसून पूर्णपणे सत्तेच्या बाजारपेठेतील मार्केटिंग झालं आहे. विरोधात असताना गुंड किंवा भ्रष्ट म्हणून नावं ठेवले जाणारेच नेते सत्ताधारी पक्षात जाताच श्रद्धेय म्हणतात. त्यांच्या पापांवर पांघरून घातलं जातं, डाग धुवून काढले जातात आणि नव्याने चमकदार संस्कारित प्रतिमा तयार केली जाते. ही क्लीन चिट संस्कृती मतदारांनाही गोंधळवते आणि त्यांच्या विश्वासावर परिणाम करते. जपानमध्ये दर काही तासांनी भूकंप येतात आणि तिथले नागरिक त्याला सरावलेले असतात. पण भारतात मात्र एखाद्या नेत्याने पक्ष बदलला की मीडियाच्या चॅनल्सवर जणू मोठाच राजकीय भूकंप घडल्यासारखं चित्र रंगवलं जातं. ब्रेकिंग न्यूजचा कोलाहल, कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीचा शोर आणि मतदाराच्या मनातील संभ्रम हीच सुनामी निवडणुकीच्या काळात सतत येतच असते. पण या सगळ्यात एक शांत पण महत्त्वाची गोष्ट बदलत आहे. भारतीय मतदार आता आधीसारखा भोळा आणि शांत राहिलेला नाही. आजचा मतदार जागृत आहे. तो पाहतो आहे, तपासतो आहे आणि स्वतःचा निर्णय स्वतः बनवत आहे. केवळ शब्दांच्या फुग्यांना भुलवण्याचा काळ संपत चाललेला आहे. रंगीत आश्वासने, गोंडस घोषणाबाजी आणि पक्षांतराच्या नाटकांनी मतदारांच्या मनाला आता भुलवणं कठीण झालेलं आहे. मतदार राजा आता आपलं डोळसपणे परीक्षण करत आहे. तो कोणाला निवडतोय? वारंवार पक्ष बदलून आपली भूमिका बदलणाऱ्या नेत्याला की प्रत्यक्षात काम करणाऱ्या, गावाच्या, शहराच्या, समाजाच्या भल्यासाठी उभं राहणाऱ्या खऱ्या माणसाला?
कारण लोकशाही म्हणजे फक्त मतदानाची प्रक्रिया नाही, ती जबाबदारीची जागृत निवड आहे. योग्य नेता निवडण्याचं ओझं, ती जबाबदारी, ती शक्ती ही सर्व तुमच्याच हातात आहे. म्हणून मतदार राजा, जागा व्हा. नेत्याचं बोलणं नाही, त्याचं काम पहा. शब्दांपेक्षा कृतीला महत्त्व द्या, आवाजांपेक्षा विश्वासाला मान द्या आणि समाजासाठी प्रत्यक्ष काम करणाऱ्या योग्य उमेदवाराची निवड करा.